नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण जे आहे ते एखाद्या व्यक्तीला उसने पैसे देतो. उसने पैसे दिल्यानंतर एक कागदोपत्री आधार राहावा म्हणून आपण नोटरी उसनवार पावती दस्त जो आहे तो लिहून घेतो आणि जेव्हा काही दिवस जातात, मुदत जवळ येते आणि आपण त्या व्यक्तीला रकमेची मागणी करतो, त्यावेळी ती व्यक्ती टाळाटाळ करते. आपण जास्त तगादा लावतो आणि जास्त तगादा लावल्यानंतर ती व्यक्ती आपल्याला माझ्याकडे रोख रक्कम नाही तर मी चेकद्वारे जी पैसे आहेत तुमचे ते देतो असे म्हणून आपल्याला विश्वासाने चेक देतो. तो चेक आपण घेतो, आपली रक्कम मिळाली या आनंदामध्ये आपण असतो. आपण तो जाऊन चेक बँकेमध्ये भरतो आणि बँकेमधून रिझन मेमो येतो की त्या व्यक्तीच्या खात्यामध्ये जे आहे ती रक्कम नाही, फंड्स इन्सफिशियंट आहे, खातं बंद केलेलं आहे, वेगवेगळी कारणं असतात आणि त्यावेळी आपला भ्रमनिरास होतो. त्यावेळी चेक बाउन्स आला म्हणून आपण त्या व्यक्तीला रक्कम मागणीची नोटीस पाठवतो.